SANGLI जिल्हा परिषद भोसे गटातून काँग्रेस पक्षाकडून दिनकर पाटील, पंचायत समिती भोसे गणातून महावीर बस्तवडे, सोने गणातून गजानन माळी यांचा उमेदवारी अर्ज दाखल. महाविकास आघाडीचे गट तट विसरून सर्व एकत्र, दिनकर पाटील. SANGLI जिल्ह्यातील भाजप पक्षाची विजयाची घोडदौड रोखण्यासाठी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत महाविकास आघाडी आणि नेते अजितराव घोरपडे सरकार, खासदार विशालदादा पाटील, आमदार जयंतराव पाटील, विश्वजित कदम आणि मनोजबाबा शिंदे यांनी एकत्रित मोठ बांधल्याचे दिसून येते. जिल्हा परिषद भोसे गट हा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. गटामध्ये दिनकर पाटील, पंचायत समिती भोसे गणातून महावीर बस्तवडे, सोने गणातून गजानन माळी यांना महाविकास आघाडीकडून काँग्रेस पक्षाची उमेदवारी देण्यात आली. आज या तिघांनी शक्ती प्रदर्शन करून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. दिनकर पाटील यांचा तळागाळामध्ये संपर्क असल्याने त्यांनी भोसे गट हा काँग्रेस पक्षाचा कायमस्वरूपी बालेकिल्ला राहणार असा विश्वास व्यक्त केला. केलेल्या विकास कामाचं अवलोकन करून ज्याप्रमाणे सर्व गट तट विसरून महाविकास आघाडीचे नेते एकत्र आले, तसेच पुन्हा एकदा काम करण्याची संधी काँग्रेसच्या उमेदवारांना द्यावी असे आवाहन दिनकर पाटील यांनी केलं आहे.
दिनकर महादेव पाटील, राहणार सोनी, तालुका मिरज, जिल्हा SANGLI. मी भोसे जिल्हा परिषद गटातून जिल्हा परिषदेसाठी काँग्रेस आय पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. माझ्याबरोबर भोसे पंचायत समितीतून श्री महावीर बस्तवडे हे भोसे पंचायत समिती गणातून काँग्रेस आय पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत. त्याचबरोबर सोनी पंचायत समिती गणातून माझ्याबरोबर गजानन शिवाजी माळी हे करोलियम गावचे राहणारे सोनी पंचायत समितीतून इतर मागास वर्गीय जागेकरता काँग्रेस आयचे अधिकृत उमेदवार आहेत. आम्हाला जरी काँग्रेस आयची अधिकृत उमेदवारी तिन्ही उमेदवारांना या भोसे जिल्हा परिषद गट आणि दोन्ही गण असतील तरी सुद्धा महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून आम्ही माननीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील साहेब, काँग्रेस साहेब पक्षाचे विश्वजित कदम साहेब, माननीय खासदार विशालदादा असतील, माननीय माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार असतील, वंचित बहुजन आघाडी असेल, अशा सर्व पक्षांनी आम्हाला या मिरज तालुक्यामध्ये सगळ्यांची SANGLI जिल्ह्यामध्ये आघाडी झालेली आहे आणि या महाविकास आघाडीचे हे अधिकृत उमेदवार आम्ही आहे. आज गेली भोसे जिल्हा परिषद मतदारसंघ हा 1992 साली सर्वसाधारणसाठी होता. नंतरच्या 1997, 2002, 2007, 2012, 2017 या काळात नेहमी आरक्षित राहत आला. आज 33 वर्षानंतर भोसे जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारणसाठी खुला झाला आणि खुला झाल्यानंतर मी सोनीगावचा विकास सोसायटीचा चेअरमन म्हणून 2000 साली चेअरमन झालो. त्यानंतर 2002ला मी सोनीगावचा सरपंच म्हणून कार्यभार स्वीकारला. ते 2012 पर्यंत सलग 10 वर्ष मी सोनीगावचा सरपंच म्हणून काम करण्याची मला संधी मिळाली. त्यानंतर मी 2015ला बाजार समितीचा संचालक म्हणून काम करण्याची संधी मिळाली. त्यानंतर जानेवारी 2018 ते डिसेंबर 2023 अखेर मी SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती या नात्यानं मला काम करण्याची संधी मिळाली. गेल्या 25 ते 30 वर्षामध्ये मी सातत्यानं समाजकारण, राजकारण, सर्वसामान्य गोरगरिबांची लोकांची कामं करणे, सकाळ उठल्यापासून दिवस मावळेपर्यंत मी गेल्या 25 वर्षात पूर्ण वेळ समाजकारणी म्हणून काम करणारा एक कार्यकर्ता आहे. आणि माझी या सर्व जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या नेत्यांनी माझ्या आजपर्यंतच्या काय चुका, मतभेद सगळे विसरून केवळ या जिल्ह्यातील धर्मांध पक्षाला, जातीवादी पक्षाला हरवण्यासाठी ही महाविकास आघाडी महाराष्ट्रात कार्यरत आहे. ती SANGLI जिल्ह्यामध्ये हाच प्रयोग महापालिकेमध्ये झाला आणि तोच प्रयोग आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये या जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या नेत्यांनी अवलंबलेला आहे आणि त्याला सर्वच कार्यकर्त्यांनी साथ दिलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.